स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची चाहूल लागताच मावळ तालुका राजकीय रंगाने न्हावून निघताना दिसतोय. इच्छुक उमेदवारांच्या वाढदिवसांचे जल्लोष आता सरळ लाखोंच्या खर्चात साजरे होत आहेत. बॅनर्स, पोस्टर्स, फटाके आणि भव्य कार्यक्रमातून पैसा पाण्यासारखा वाहताना दिसतोय. पण ह्या ऐश्वर्यशाली जल्लोषामागे एक मोठा प्रश्न उभा ठाकलाय. एवढा पैसा खर्च करणारे उमेदवार खरंच निवडून आले तर लोकांची कामे करतील का, की फक्त सत्तेच्या मोहात एवढी उधळपट्टी होत आहे? निवडणुका पैशावरच लढवल्या जातात का आणि पैसा असेल तरच निवडणुकीला उभं राहता येतं का? हे वाक्य आता मतदारांच्या चर्चेत ऐकायला मिळतंय. मावळातील प्रत्येक चौकात, प्रत्येक गल्लीत हाच मुद्दा तापतोय. मतदार मात्र आतून विचारतायत, लोकप्रतिनिधी निवडणार आपण की पैशाची ताकद दाखवणारा नेता?
सह्याद्री वार्तासाठी सुभाष भोते, चेतन वाघमारे सोबत मी प्रफुल्ल ओव्हाळ, कामशेत.